नागपूर म्हणजे नागपूर वर्ध्यावाल्यांना देवेंद्र फडणवीसांनी आणलं नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? की नागपूर वर्ध्यावाल्यांना आम्ही आणलं हे दाखवून द्यायचं होतं का विशेष उल्लेख करून तिथे? बरं, मला एक सांगा, मला एक माझा एक साधा प्रश्न आहे की आपण ज्यावेळेस कुठल्याही ठिकाणी सहलीला जातो त्यावेळेस आपण जायचं आणि यायचं, मग रेल्वे असो, मग बस असो, मग विमान असो, आपण आपलं जायचं आणि यायचं दोन्ही तिकीट करून जात असतो. तिकडे जाऊन आपण तिकिटांच्या रांगेत राहत नसतो किंवा तिकडे जाऊन आपण ऑनलाईन जाऊन तिकीट बुक करत नसतो. ज्यावेळेस एखादी सहल नियोजन केलं जातं त्यावेळेस जायचं, यायचं, राहायचं, खायचं, फिरायचं सगळ्याचं नियोजन, मग तो गरीबातला गरीब असो, श्रीमंतातला श्रीमंत असो, तो आपलं नियोजन करून जातो. आपण ज्या रेल्वेतल्या प्रवाशांचा उल्लेख केला वर्धा नागपूरच्या पंचेचाळीस जणांचा, जे सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये ज्यांना जेवायला मिळत नव्हतं, म्हणजे सीआरपीएफ तिथे जेवायला देत नव्हती का? अशा त्या सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये जे सगळ्यात सुरक्षित ह्या भूतलावरचं आपल्या आर्मीच्या जवानांचे कॅम्प हे या भूतलावरचं सगळ्यात सुरक्षित ठिकाण आहे देशवासियांसाठी सध्याच्या घडीला. हे बोलतानाही अंगावर काटा येतो बरं का शिवसैनिकांना. हे म्हणतात तिथे खायला मिळत नव्हतं, त्यांची अशी अवस्था होती. अरे असेलही ना, चला, कारण एकाच वेळेत जवळपास लाखो पर्यटक तिथे अडकून पडलेले आहेत, लाखो. कुणाचाही पहिला विमान प्रवास काढायची आपल्याला गरज नाही, प्रत्येकाची असेल नसेल, जो तो ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे प्रवास करत असतो. तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही आम्हाला विमानाने परत आणा, त्यांनी त्यांची रेल्वेची तिकीटं काढली होती, पण त्यांच्या रेल्वे बंद झाल्या होत्या. त्या का बंद झाल्या होत्या, कुठल्या परिस्थितीत बंद झाल्या होत्या हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. ते तुमच्यापर्यंत आले नाहीत की आम्हाला विमानाने पाठवा. जर त्यांना विमानाने जायचं असेल तर त्यांनी विमानाची तिकीटं काढली असती, यायची सुद्धा विमानाने तिकीटं काढली असती.